नमस्कार, आवळ्याची एक अशी रेसिपी पाहूयात वर्षभर आपण स्टोअर करून ठेवू शकतो. आंबट, गोड, तुरट आणि तिखट अशा मस्त चवीचा हा पदार्थ बनतो. महत्त्वाचं म्हणजे घरी जरी ऊन येत नसेल तरी सुद्धा फक्त अर्ध्या तासात व्यवस्थित हे ड्राय होईल. त्यासाठी सुद्धा आपण एक ट्रिक पाहणार आहोत. तर वर्षभर टिकणारी ही मस्त मसालेदार चटपटीत आवळा सुपारी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी बारा ते तेरा आवळे घेतलेले आहेत. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतले. वर्षभर हे चांगले टिकण्यासाठी आवळे व्यवस्थित बघून आणायचे. जरी एखादा आवळा खराब झाला असेल तर तो शक्यतो वापरायचा नाही किंवा जास्त डाग जर याच्यावरती दिसत असतील तर तो सुद्धा आवळा वापरायचा नाही. आवळे दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित पुसून घ्यायचे, यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. महत्त्वाचं म्हणजे आवळ्याच्या देठाकडचा जो भाग असतो ना तो व्यवस्थित पुसून घ्यायचा. त्यामध्ये पाणी राहायची शक्यता असते, त्यामुळे तो भाग व्यवस्थित पुसून घ्यायचा. यामध्ये जर पाणी राहिलं तर सुकायला सुद्धा थोडासा वेळ लागेल आणि मग आवळा सुपारी जास्त दिवस टिकणार नाही. तर हे पहा, सगळे आवळे व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी स्टीमरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि सगळे आवळे काढून घेतले. दहा ते बारा मिनिटे चांगले हे वाफवून घ्यायचे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आवळ्याला अशा भेगा पडलेल्या आहेत. तर हे पहा, इतपतच आवळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, प्रत्येक आवळ्याला अशी भेग पडलेली आहे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहेत, पण जास्त मऊ झालेले नाहीत किंवा त्यामध्ये प्रमाणापेक्षा जास्त पाणी राहिलेलं नाही. आता हे थोडंसं थंड होते तोपर्यंत एक मसाला बनवून घेऊयात. एका पॅनमध्ये दोन चमचे धने, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. हलकासा रंग बदलेपर्यंत हे परतून घेतलं आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवलं. आवळे सुद्धा थोडेसे आता थंड झालेले आहेत. तर हे पहा, या पद्धतीने यातल्या बिया काढून टाकायच्या आणि एका आवळ्याचे असे सहा भाग करून घ्यायचे. आवळे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत, त्यामुळे सुरीने हे कट करायची गरज लागतच नाही, हातानेच व्यवस्थित याचे भाग करता येतात. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या आवळ्यांच्या बिया काढून टाकायच्या आणि असे याचे सहा भाग करून घेतले. यापेक्षा सुद्धा छोट्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता, पण उन्हामध्ये सुकल्यानंतर ते आकसले जातात, त्याचा आकार खूपच कमी होतो. त्यामुळे असे याचे भाग करून घेतले तरी सुद्धा चालेल. आपल्याला माहितीच आहे, आवळे केसांच्या वाढीसाठी किंवा केसांच्या मजबूतीसाठी खूपच फायदेशीर ठरतात. आवळ्याची चव तुरट आणि आंबट असल्यामुळे आपण असाच तो जास्त खाऊ शकत नाही, त्यामुळे असे जर आवळ्याचे पदार्थ बनवून ठेवले ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतात. मसाला सुद्धा आता थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेतलं. यासाठी एक खास मसाला आज आपण बनवणार आहे, त्यामुळे आवळा सुपारी आंबट, गोड, तुरट आणि तिखट अशी बनणार आहे. यामध्येच दोन चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलं, अर्धा चमचा हळद घेतली. लाल तिखट वापरल्यामुळे याला रंग सुद्धा चांगला येतो. पाव चमचा यामध्येच हिंग घेतलेला आहे. पाव चमचा मिरीपूड घेतलेली आहे, याऐवजी पाच ते सहा काळी मिरी वापरू शकता. अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, हा जास्त वापरायचा नाही कारण आवळा सुद्धा आंबटच असतो. अर्धा चमचा सुंठेची पूड यामध्ये वापरलेली आहे आणि चार चमचे यामध्ये पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर यामध्ये थोडीशी जास्त वापरायची, म्हणजे आवळ्याचा तुरटपणा आहे ना तो बॅलन्स होतो.
तर हे पहा, सगळ्याची एकत्रच अशी पावडर करून घेतली. तर असा हा मस्त चटपटीत मसाला तयार झालेला आहे. आवळ्याच्या फोडी एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायच्या. यामध्ये वाटून घेतलेला सगळा मसाला काढून घ्यायचा. मसाल्यामध्ये आपण मीठ घेतलेलं नव्हतं तर एक ते दीड चमचा मीठ घ्यायचं. मीठ आणि पिठी साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं. हे दोन्हीही प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करतात. आवळा सुपारी वर्षभर टिकते सुद्धा आणि चवीला तर जबरदस्त बनते. तर हे पहा, फक्त हा मसाला आता या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. हलक्याच हाताने हे फक्त आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. जास्त दाब देऊन हे मिसळायला गेला तर यातलं पाणी रिलीज होऊ शकतं. तर हे पहा, सगळ्या फोडींना व्यवस्थित हा मसाला सगळ्या बाजूनी लागला गेला पाहिजे. मीठ वापरल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, थोडासा याला ओलसरपणा येतो आणि त्यामुळे मसाला सुद्धा व्यवस्थित चिकटला जातो. आता हे आपल्याला रात्रभर असं ठेवायचं नाही, लगेचच एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. थोडं थोडं अंतर ठेवून एक एक याची फोड अशी ठेवून द्यायची. बरेच जण मसाला लावलेला हा आवळा असाच रात्रभर ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी यामधलं पाणी जे रिलीज होतं ना ते काढून घेतात, म्हणजे आवळ्यामधली सगळी पोषक तत्वे निघून जातात. आज आपण थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे, यातलं पाणी काढून घेतलेलं नाही. मसाला लावून घेतल्यानंतर ताटामध्ये काढून घेतलं आणि लगेच असे हे उन्हामध्ये एक दिवस सुकवून घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता आवळा सुपारी सुकायला सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल किंवा थोड्या वेळासाठीच ऊन येत असेल तर काय करायचं, तर घरी एअर फ्रायर किंवा मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये या फोडी काढून घ्यायच्या. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला वीस मिनिटे हे फ्राय करून घ्यायचं. तर एअर फ्रायरलाच मी हे लावून घेतलेलं होतं आणि वीस मिनिटातच तुम्ही पाहू शकता आणखीन हे आकसलेलं आहे, सुकलेलं आहे. तर हे पहा, जरी घरी ऊन येत नसेल तर मायक्रोवेव्ह किंवा एअर फ्रायरमध्ये सुद्धा हे सुकवून घेऊ शकता. आता इकडे माझ्याकडे दिवसभर कडक ऊन असतं, त्यामुळे उन्हामध्येच हे मी तीन दिवस सुकवून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित आवळा सुपारी सुकलेली आहे आणि याचा मसाला सुद्धा अजिबात वेगळा झालेला नाही. दिवसभर जर ऊन येत असेल ना तर फक्त दोन ते तीन दिवसात व्यवस्थित सुकलं जातं. कमी वेळासाठी जर ऊन येत असेल तर चार ते पाच दिवस सुकायला लागतील. तर हे पहा, आतपर्यंत व्यवस्थित हे सुकलेलं आहे. आता एखाद्या हवाबंद बरणीमध्ये वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. मसाला लावून आवळा आपण रात्रभर भिजत ठेवला नाही किंवा त्यातलं पाणी सुद्धा काढून घेतलं नाही, त्यामुळेच आवळ्यामधलं सगळं न्यूट्रिशन आपल्याला व्यवस्थित मिळतं आणि चव अशी की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. मस्त चटपटीत तोंडाला चव आणणारी आवळा सुपारी बनून तयार आहे.